आपण पाहतात शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह. सरकारी कामकाजाचा खरा मालक म्हणजे जनताच आणि म्हणूनच सव्वीस नोव्हेंबर दोन हजार अठराचा महाराष्ट्र शासनाचा निर्णय तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. या निर्णयानुसार आठवड्यातून एक दिवस कोणताही आर टी I न देता सार्वजनिक नागरिकांना सरकारी फाईल्स, खर्चाचे कागदपत्र, निर्णयपत्र थेट पाहण्याचा हक्क आहे आणि अवलोकनाची वेळ आहे ते देखील स्पष्ट आहे. दुपारी तीन ते पाच वाजेपर्यंत कार्यालयीन फाईल अवलोकनासाठी वेळ अनिवार्य ठेवायची आहे. हा निर्णय जनतेसाठी मोठा फायदा, कारण सरकारी कामात काय चाललंय, खर्च कुठं होतोय, फाईल कधी अडकते, कोणत्या कामात विलंब होतोय, हे सर्व थेट जनता स्वतः पाहू शकते. म्हणजेच सरकारी कामावर जनतेची नजर हा मूळ उद्देश भ्रष्टाचार थांबवण्यासाठी हा सर्वात मोठा लोकशाहीचा हत्यार आहे. पण आमच्या पाहणीत अनेक कार्यालयांनी हा निर्णय पाळलाच नाही. अवलोकन दिवस नाही, बोर्ड नाही, सूचना नाही आणि काही अधिकारी तर हा निर्णय अस्तित्वातच नसल्याचं सांगतात. मग प्रश्न सरळ, शासन निर्णय आहे, वेळ निश्चित आहे, मग अंमलबजावणी का नाही आणि आदेश पाळत नसल्यावर कारवाई कधी? शेतकरी योद्धा न्यूजची मागणी स्पष्ट, जनतेचा हक्क रोखणाऱ्या अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई व्हावी, कारण सरकारी व्यवस्था जनतेची आहे आणि जनतेलाच ती पाहण्याचा पूर्ण हक्क आहे. चला तर पाहूयात या संदर्भात सविस्तर बातमी. ही आहेत आपल्या सरकारी कार्यालयाचे वास्तविक दृश्य. महाराष्ट्र शासनाचा हा निर्णय आजचा नाही, सव्वीस नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी हा आदेश काढून आज सात वर्ष झाली आहेत. या निर्णयानुसार दर आठवड्यात दुपारी तीन ते पाच वाजेपर्यंत नागरिकांना कोणताही आर टी I न देता सरकारी फाईल्स, कागदपत्र आणि खर्चाची नोंद थेट पाहण्याचा पूर्ण हक्क आहे. सरकारी कामात काय चालतंय, कोणत्या कामात विलंब होतोय, कोणता खर्च कुठे नोंदवलाय, हे सर्व जनता स्वतः तपासू शकते. हीच खरी पारदर्शकता आणि जनता म्हणजेच सरकारची मालक. पण धक्कादायक बाब अशी की सात वर्ष उलटूनही अनेक सरकारी कार्यालयांनी हा आदेश पाळलाच नाही. शासन निर्णय सात वर्षापूर्वी काढला, हक्क जनतेचा आहे, वेळ निश्चित आहे, मग अंमलबजावणी का नाही आणि नियम मोडणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई कधी? हक्क अडवण्यावर कठोर कारवाई उचलली नाही तर हा निर्णय कागदावरच राहणार. जनतेचा हक्क जनतेलाच मिळायला हवा, हीच शेतकरी योद्धा न्यूजची मागणी आहे. ब्युरो रिपोर्ट, शेतकरी योद्धा. आता तरी सरकार जागेल का? हा निर्णय प्रत्यक्षात अंमलात येईल का?